नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. अजित पवार यांच्यामुळेच ओबीसी नेत्यांवर गुन्हे दाखल झालेत, लक्ष्मण हाके यांचं विधान. महादेवी उर्फ माधुरी हत्तीण परत येण्याचा मार्ग सुकर. ड्रग्स पार्टी प्रकरणात अटक असलेल्या प्रांजल खेवलकर यांना अखेर जामीन मंजूर. सातारामधील भुईंजच्या महालक्ष्मी मंदिरात किरणोत्सव साजरा. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. बारामती शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यांवरून ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी थेट अजित पवार आणि सरकारवर गंभीर आरोप केलेत. ओबीसी मोर्चाच्या पार्श्वभूमीवर बारामतीत चौदा जणांवर गुन्हे दाखल झालेत. यावर लोकशाही मार्गाने आंदोलन केलं, भाषण दिलं, आरक्षणाबद्दल आवाज उठवला, हा आमचा गुन्हा आहे का, असा सवाल हाके यांनी उपस्थित केलाय. तर अजित पवारांच्या सांगण्यावरून आमच्यावर गुन्हे दाखल झालेत असा आरोप लक्ष्मण हाके यांनी केलाय.
अजितदादा पवारांच्या सांगण्यावरून या बारामतीमध्ये ओबीसींचा जो मोर्चा झाला त्या मोर्चामध्ये चौदा जणांवरती गुन्हे दाखल केले आणि आज आम्हाला पोलीस स्टेशनला बोलवलेलं होतं. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये हजर झालो, आम्हाला अटक करा आणि ओबीसीनी लोकशाही मार्गाने आंदोलन केलं, मोर्चा काढला म्हणून आमच्यावर गुन्हा दाखल होत असेल तर ज्या मनोज जरांगेंनी धनगर समाजाच्या पार्श्वभागात लाकडं घातली असं म्हणणाऱ्या मनोज जरांगेवरती गुन्हा दाखल करून घेत नाहीत, हे शासन मनोज जरांगे चालवतात का? मनोज जरांगेंच्या सांगण्यावरून किंवा मनोज जरांगेला हे शासन गृह विभाग घाबरतं का, हा आमचा सवाल आहे. कारण लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने हे आंदोलन होत असताना आमच्याकडून आज पोलिसांनी लिहून घेतलंय. आम्ही सर्व महाराष्ट्रातल्या ओबीसी व्हीजेएनटी बांधवांना सांगत आहोत, आमच्याकडून लिहून घेतलंय की असा गुन्हा परत करू नये. म्हणजे उद्यापासून आम्ही भाषण करायचं नाही का?
शारदीय नवरात्र महोत्सवात धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार व निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांनी डान्स केलेल्या व्हिडिओची सध्या जिल्ह्यात जोरदार चर्चा सुरू आहे. जिल्ह्यातील परंडा, भूम, कळंब भागात अतिवृष्टीमुळे नागरिक व शेतकऱ्यांचं प्रचंड हाल होत असताना शासकीय अधिकारी मात्र कार्यक्रमात आनंद घेताना दिसत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या सोयगावातील बोरमाळ तांडा, नांदगाव तांडा, घोसला, तिडका, निमखेडी या गावात परतीच्या पावसानं मोठं नुकसान झालंय. या गावांची पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पाहणी केली असून सरकार तुमच्या पाठीशी असल्याचं आश्वासन त्यांनी शेतकऱ्यांना दिलंय. बीड जिल्ह्यातील शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत आमदार जयंत पाटील यांनी अतिवृष्टी आणि महापुरामुळे झालेल्या शेती तसंच जनावरांच्या प्रचंड नुकसानीबाबत सरकारने तातडीने पावलं उचलण्याची मागणी केली आहे. सरकारने नेहमीपेक्षा चार पावलं पुढे येऊन शेतकऱ्यांना मदत करावी, नुकसानाची भरपाई म्हणून प्रति एकर किमान पन्नास हजार रुपये द्यावेत अशी मागणी जयंत पाटील यांनी केली आहे. तर शासनाने तातडीने निर्णय घेऊन मदत वाटप सुरू केलं पाहिजे असंही आवाहन त्यांनी यावेळी केलंय.
सोलापूर, उस्मानाबाद, बीड, नांदेड, जालना, मराठवाड्यातल्या बहुतेक सगळ्या भागामध्ये प्रचंड अतिवृष्टी झाली आहे आणि त्या अतिवृष्टीमुळे शेतकरी पूर्णपणाने उद्ध्वस्त झालेला आहे. ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना भेटायला जाऊ, शेतकरी अत्यंत निराशेने या प्रचंड मोठ्या आघाताला आज तोंड कसं द्यायचं या प्रश्नात आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की सरकारने तातडीने आता लगेच मदत करावी. सगळ्या भागामध्ये जिथं जिथं शेतकऱ्यांना आम्ही भेटलो जाऊन, त्यावेळी त्या सर्व ठिकाणी शेतकऱ्यांनी ठोस आता मदत व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या रोहिणी खडसे यांचे पती प्रांजल खेवलकर यांना पुणे न्यायालयाने जामीन मंजूर केलाय. सत्तावीस जुलै रोजी पुणे शहरातील खराडी परिसरातील एका सोसायटीमध्ये झालेल्या कथित ड्रग्स पार्टी प्रकरणात खेवलकर यांना पोलिसांनी अटक केली होती. तर या प्रकरणात त्यांच्यासह सात जणांना अटक करण्यात आली होती. खेवलकर यांच्या जामिनामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
निकाल लागलाय, प्रांजल खेवलकरांना जामीन आहे. काय ग्राउंडवर हा जामीन झालेला आहे आणि एकंदरीत कोर्टाची संपूर्ण भूमिका या प्रकरणावर काय?
आम्ही असं मांडलेलं आहे त्याच्यामध्ये की चार्जशीट कंप्लीट दाखल झालेलं आहे, इन्व्हेस्टिगेशन हॅज बीन कम्प्लिटेड. सदोतीसचा जो सेक्शन सदोतीस आहे एन डी पी एसचा, तर त्याचा बार नाही आहे इंटरमिडिएट क्वांटिटी असल्यामुळे. ॲट the same time आमचं असं म्हणणं होतं की आम्ही काय कन्झ्युम केलेलं नव्हतं आणि आमच्याकडनं कुठल्याही प्रकारचं कॉन्ट्राबँड जप्त झालेलं नाही आहे. त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये आम्ही जामीन अर्ज मांडला होता, तो ग्राह्य धरून मेहरबान न्यायालयाने तो अलाउड केलेला आहे.
कोल्हापूरकरांच्या अस्मितेचा विषय ठरलेला नांदणी मठातील महादेवी उर्फ माधुरी हत्तीणीचा वनतारामधून परत येण्याचा मार्ग आता सुकर होताना दिसतोय. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनानुसार काल गुरुवारी सायंकाळी उच्चाधिकार समितीसमोर सुनावणी पार पडली. यावेळी मठाने प्रस्तावित हत्ती संरक्षण युनिटच्या ब्लू प्रिंट एच पी सी म्हणजे हाय पॉवर कमिटीसमोर सादर केली आहे. याबाबतच पुढची सुनावणी आता चौदा ऑक्टोबरला होणार असून या सुनावणीत महादेवीच्या भवितव्याबाबतचा अंतिम निर्णय देखील घेण्यात येणार आहे, अशी माहिती नांदणी मठाचे वकील मनोज पाटील आणि विश्वस्त सागर शंभू शेटे यांनी दिली आहे.
मध्ये सर्वप्रथम एच पी सी कडून, समितीकडून सर्वोच्च न्यायालयाच्या बारा सप्टेंबरच्या झालेल्या आदेशाच्या अनुषंगाने ज्या गोष्टी समितीच्या समोर विचाराधीन आहेत त्याच्या बाबतीमध्ये भूमिका ठेवली गेली की आपण त्या पॅरामीटर्समध्येच ह्या मॅटरची सुनावणी आपण करण्याच्या बाबतीमध्ये विचार करतोय. सर्वोच्च न्यायालयासमोर ज्या गोष्टी वंतारा, महाराष्ट्र शासन आणि नांदणी मठ संस्थान यांच्यामध्ये जे झालेलं एकमत होतं त्या एकमताच्या बाबतीमध्ये समिती समोर त्या गोष्टी अवगत केल्या गेल्या.
आजच्या सुनावणीमध्ये वंताराकडून ॲडव्होकेट शार्दुल सिंग साहेबांनी या सुनावणीमध्ये सुरुवात केली आणि नांदणी मठ संस्थांच्या बाबतीमध्ये माधुरी हत्तीनीसाठी जे नांदणीमध्ये सेवा शुश्रूषा उपचार पुनर्वसन केंद्र जी वंताराला अपेक्षित आहे आणि ती निर्मिती नांदणीमध्ये करण्याच्या बाबतीमध्ये वंताराकडून सांगितलं गेलं. महत्वाचं म्हणजे ते उपचार सेवा शुश्रूषा उपचार पुनर्वसन केंद्र कशा पद्धतीचं असेल त्याचं डायग्रामॅटिक म्हणजे त्यांनी एक ब्ल्यू प्रिंट एच पी सी समोर दाखवलं.
या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात. प्राचीन मंदिर व वास्तुरचना आणि पौराणिक कथा असा ठेवा लाभलेल्या साताऱ्याच्या भुईंज येथील देवी महालक्ष्मी मंदिराच्या दर्शनासाठी दररोज भाविकांची गर्दी आणि उत्साह ओसंडून वाहतोय. आज सकाळी सहा वाजता देवी महालक्ष्मीच्या उत्सव मूर्तीवर सूर्यकिरणांनी अभिषेक घातल्याचं पाहायला मिळालं. यावेळी हा सोहळा अनुभवणाऱ्या भाविक भक्तांनी एकच जय जयकार केला. नवरात्र उत्सवाच्या चौथ्या माळेत देवीच्या शिरावर व कपाळी या सूर्यकिरणांनी जेव्हा स्पर्श केला त्यावेळी चैतन्य आणि श्रद्धा यांचा संगम अनुभवायस मिळाला. जालन्याच्या महाकाळा परिसरातील सोयाबीन आणि तूर पिकं पाण्याखाली गेल्याने सडली आहेत. त्यामुळे शेतकरी चिंतेत सापडलेत. जालना जिल्ह्यात गेल्या आठवडाभरापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागातील शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. ऐन दसरा दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हिरावला गेल्याने शेतकरी मेटाकुटीला आलाय. त्यामुळे सरकारने तातडीने पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना प्रति हेक्टर ऐंशी ते नव्वद हजार रुपयांची आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात आली आहे.
अं, दादा, मला काय सांगणार की का- तुमचं काय नुकसान झालंय? कारण मागील आठ दिवसांपासून पाऊस चालू आहे आणि काय मागणी असणार आहे?
या पावसा या पावसामुळे आमचे सोयाबीन असो, सरकी असो, तूर असो, ऊस असो, हे सगळे पु- पिकं नव्याण्णव टक्के एकदम खराब झालेले आहेत. आता हा जर समोर पाहिला तर हा शंभर टक्के पूर्ण गेलेला आहे. ह्याला एकरी तीस ते पस्तीस हजार रुपये एकरी खर्च आलेला आहे. हेक्टरी जवळपास ऐंशी हजार रुपये खर्च येतो. शासनाने आम्हाला एवढी तरी मदत द्यावी, हेक्टरी ऐंशी ते एक लाख रुपये मदत द्यावी. कारण का एवढी जर मदत नाही दिली तर शेतकरी पूर्णपणे आत्महत्येच्या ग्रस्तेच्या दारावर जाऊन ठेपल.
जालना जिल्ह्यात मुसळधार पावसाचा फटका तब्बल दोन लाख अडोतीस हजार हेक्टरवरील शेती पिकांना बसलाय. यामध्ये सर्वाधिक नुकसान कापूस आणि सोयाबीन पिकांचं झालंय. मागील दोन महिन्यांपासून जिल्ह्यात सतत मुसळधार पाऊस आणि अतिवृष्टी सुरू असल्याने शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या पावसाचा फटका दोन लाख अडोतीस हजार हेक्टरवरील पिकांना बसल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. दरम्यान या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात सात जणांचा आणि दोनशे त्रेसष्ट जनावरांचा मृत्यू झाल्याची जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी माहिती दिली आहे.
अ, आपल्याकडे एकूण जे क्षेत्राचं नुकसान झालेलं आहे ते दोन लाख अडतीस हजार लाख हेक्टेअर एवढे क्षेत्राचं नुकसान आतापर्यंत झालेलं आहे. ज्याच्यापैकी फक्त सप्टेंबर महिन्यामध्ये जवळपास दोन लाख हेक्टेअरच्या फक्त सप्टेंबर महिन्यामध्ये झालेलं आहे नुकसान. अ, कुठली पिकाचं नुकसान आहे त्याची माहिती आमच्यापर्यंत पोहोचत आहे, पण साधारणतः त्याच्यामध्ये जे कपास आहे, अ, कपासचा फार मोठा, सोयाबीन आहे, त्याचे फार मोठं नुकसान इथे दिसत आहे. तर जीवितहानी जे झालेली आहे त्याचा आकडा आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. तर त्याच्यामध्ये जे जानवरे आहे, अ, जनावरेमध्ये मोठे जना जनावरे जे आहे, अ, जवळपास एक दोनशे तीस मोठे जनावरे आणि जे लहान आहे ते आहे तीस जनावरे. टोटल एकूण जर बघ पाहिलं असेल तर दोनशे त्रेसष्ट जनावरे यांच्या अ, अ, हानी जीवन जीवनहानी झालेली आहे.
पुणे शहराचा मध्यवर्ती भाग असणाऱ्या लोकमान्य नगरच्या पुनर्विकासाचा मुद्दा सध्या कळीचा बनलाय. स्थानिक रहिवाशांच्या लोकमान्य नगर रहिवासी संघाने सर्व सुविधांसह एकात्मिक क्लस्टर डेव्हलपमेंट व्हावी अशी भूमिका मांडली आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरण म्हणजेच म्हाडा यांनी नुकतंच एक पुनर्विकास धोरण जाहीर केलंय, ज्यामुळे पुण्यातील प्रमुख आणि मध्यवर्ती वसाहतींपैकी एक असलेल्या लोकमान्य नगरचा कायापलट होणार आहे. त्यामुळे तुकड्यांमध्ये विकास न होता एकत्रित पुनर्विकास व्हावा अशी मागणी लोकमान्य नगर रहिवासी संघाने पत्रकार परिषद घेत केली आहे.
काही डेव्हलपर्स लोकमान्य नगरमध्ये आले. ते लेवल डेव्हलपर्स लोकमान्य नगरमध्ये आले आणि त्यांची कपॅसिटी नसताना त्यांनी एक बिल्डिंगसाठी, दोन बिल्डिंगसाठी प्रपोजल दिली. आता म्हाडाच्या काही गाईडलाईन्स आहेत की बाबा याच्यासाठी मिनिमम एवढी तुमची बँक गॅरंटी असली पाहिजे, मिनिमम तुमचं एक रेंट देण्याची कपॅसिटी, इस्क्रोला ठेवायचे पैसे पाहिजेत, फायनान्शियल कपॅसिटी पाहिजे तुमची. या सगळ्या गोष्टी पायमल्ली तुडवल्या जायला लागल्या. हे सगळे प्रकार व्हायला लागले आणि याच्यामध्ये मग काही लोकांनी स्वतःचे डेव्हलपर आणून मी ह्यालाच काम देतो, त्यालाच काम देतो असं केलं. ॲक्च्युली लोकांनी फायनान्शियल फिजिबिलिटी चेकिंग करणं हे पूर्णतः लोक विसरून गेलेले आहेत. हा याच्यामधला सर्वात मोठा वादाचा विषय झाला.
रायगड किल्ला रोपवेवर एनडीआरएफ, पोलीस, अग्निशमन दल, आरोग्य विभाग व प्रशासनाच्या संयुक्त सहभागातून थरारक मॉक ड्रिल पार पडली आहे. दोरीच्या सहाय्याने अडकलेल्या प्रवाशांचा बचाव करण्याचा सराव यावेळी करण्यात आला. या सरावात शहाण्णव जवान आणि कर्मचारी सहभागी झाले होते. तर या सरावाचा उद्देश आपत्कालीन परिस्थितीत तातडीने बचाव, जखमींना सुरक्षित उपचार व विविध यंत्रणांमधील समन्वय तपासणे हा होता. या बातमीसह आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशा ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.